हरिओम, नमस्ते. आजचे व्यायाम प्रकार त्या लोकांसाठी आहे ज्यांना उठताना बसताना त्रास होत आहे किंवा गुडघे देखील दुखतात. तर बसताना मी खाली बसून देखील मी हे व्यायाम प्रकार सांगणार नाही, कारण तुम्हाला ऑलरेडी आधीच त्रास होतोय आणि उभे राहून देखील सांगणार नाही. तर निवांत बसून तुम्ही हे करू शकता. कुठेही खुर्चीवर बसा किंवा सोफ्यावर बसा, जो भाग आहे तो मागे सरकणार नाही याच्याकडे लक्ष द्या. आता आपण सुरुवात करूया. पाय आपले जमिनीला टेकलेले पाहिजेत, पाठ सरळ ठेवायचे आणि शोल्डर नेहमी रिलॅक्स मध्ये ठेवायचे. तर पहिला व्यायाम प्रकार आपण करणार आहोत. पाय गुडघ्यातून सरळ करायचे आणि पायाची बोट आहेत ती आतल्या बाजूने खेचून घ्यायची. 1, मी 10 काउंट दाखवणार आहे, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करायचं. 2, 3, 4, 5, 6, सावकाश करा, 7, 8, 9 आणि 10. आता हा उठण्या बसण्याला त्रास का होतो? एकतर आपल्या गुडघ्याच्या बाजूचे जे स्नायू आहेत ते, मांडीचे स्नायू आणि कमरेचे स्नायू आहेत ते कमकुवत झालेले असतात, मग त्यांची ताकद आपण वाढवणार आहोत. पहिलं पाय सरळ करून करायचा आहे, नंतर पाय सरळ करायचे पण वर उचलून घ्यायचे आहे. नीट लक्ष द्या. 1, जेवढं शक्य होईल तेवढं करायचंय, थोडासा वर उचलला जात असेल तर थोडासा उचला. 2, 3, झटका द्यायचा नाहीये, सावकाश करा. 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. एकदम सोपे सोपे व्यायाम प्रकार मी सांगणार आहे. साधारणतः 10 ते 15 दिवस तुम्ही रेग्युलर केले तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आता गुडघा छातीजवळ घ्यायचा आहे एक एका पायाचा, हळूहळू करायचं. एवढा होत असेल एवढाच करा, जास्त होत असेल जास्त करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता काय करायचे, हात असे सरळ ठेवायचे आणि गुडघे आपल्या हाताला लावण्याचा प्रयत्न करायचा. जेवढं होईल तेवढं. 1, थोडंच होत असेल तर थोडंच करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलॅक्स. आता आपण पाय वर उचलायचं आणि बाजूला ठेवायचं आणि बाजून वर उचलून परत जागेवर आणायचं. सरळ बसायचे. हाताचा आधार घ्या किंवा घेऊ नका, शक्य असेल तर बिना हाताचा आधार घेता करा. वर उचलून बाजूला, परत वर उचलून जागेवर. 1, दुसऱ्या पायाने, 2, जेवढा वर उचलता येईल तेवढा वर उचलायचा आहे. 3, 4, 5, 6, 7, 9 आणि 10. हे करायला थोडे जास्त ताकद लागते, त्याच्यामुळे आधीचे व्यायाम प्रकार व्यवस्थित जमायला लागले की त्याच्यानंतर हा व्यायाम प्रकार करायला सुरुवात करा. आता हे पण व्यवस्थित यायला लागले तर हा पुढचा व्यायाम प्रकार करायचा आहे. काय करायचंय, दोन्ही हातांनी गुडघ्यांच्या बाजूला दाब द्यायचा, आतल्या बाजूने गुडघे दाबायचे, पण गुडघ्यांनी काय करायचंय, हातांवर दाब द्यायचा आणि हे मधलं अंतर आहे ना ते जास्तीत जास्त वाढण्याचा प्रयत्न. तर मी हातांनी गुडघ्यांवर बाजूने दाब देते आणि गुडघ्यांनी हातावर दाब देऊन हे अंतर जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करते. शोल्डर आणि पाठ रिलॅक्स ठेवायची. आता गुडघे आपल्या हातावर दाब देत आहे आणि हात गुडघ्यांवर दाब देत आहे. तर अशा स्थितीमध्ये 10 काउंट करू. 1, 2, मान सरळ ठेवा, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
जर हे जमत असेल तर अजून एकदा केलं तरी चालेल. आता काय करायचंय, हा पाय उचलून त्याचा घोटा दुसऱ्या पायाच्या गुडघ्यावर ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये पूर्ण मांडीच्या स्नायूमध्ये, गुडघ्यामध्ये, घोट्यामध्ये ताण येतो, त्याच्यामुळे एकदम सावकाश करायचं आहे. आधीचे व्यायाम प्रकार जमायला लागले की मग हे करायला सुरुवात करायचं आहे, पण याचा इफेक्ट, याचा परिणाम खूप चांगला दिसून येतो. हाताचा आधार घ्या किंवा घेऊ नका. आणि आता आपल्याला हा पाय काय करायचंय, वर उचलायचा. दिसायला एकदम सोपं दिसत असला तरी ह्याचा पूर्ण दोन्ही पायांच्या सगळ्या स्नायूंवर ताण येतो आणि त्यांची ताकद वाढायला मदत होते. 1, 2, 3, 4, 5. आता दुसऱ्या पाय घोटा ठेवायचा दुसऱ्या पायाच्या गुडघ्यावर, असं नाही ठेवायचंय, असं. 1, 2, 3, 4. दुसऱ्या पायाला परत 5 काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5. दुसरा पाय. 1, 2, 3, 4 आणि 5. मी पुन्हा एकदा सांगते की ह्याच्यामध्ये जास्त ताण येतो, त्याच्यामुळे आधीचे प्रकार व्यवस्थित यायला लागले की मगच हा प्रकार करायला सुरुवात करा. आता सगळ्यात शेवटचा आहे तो थोडंसं उठायचं आणि परत खाली बसायचं. हे यायला लागला, हाताचा प्रकार यायला की मग सगळ्यात शेवटी तो प्रकार करायला सुरुवात करा. आता हाताचा आधार नाही घ्यायचा आहे तर हाताचा नमस्कार करा किंवा हात एकमेकांमध्ये असे अडका. आणि थोडंसं आपल्याला खुर्चीवरती बसलेले त्यापासून थोडंसंच वर उठायचंय, पाठीचा कणा मात्र सरळ ठेवायचा आहे, असं पोट वाकून उठायचं नाही. अशी स्थितीमध्ये आपल्याला उठायचंय. 5 काउंट, 6 काउंट, 10 काउंट जेवढं शक्य होईल तेवढं करायचं आणि रोज करा, 100% फरक दिसेल. 1, थोडंसंच उठायचं, परत खाली. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तर आता एवढे व्यायाम प्रकार मी तुम्हाला सांगितले आहे. सोप्यापासून सुरुवात केली आणि अवघडाकडे नेले आहे. आधी जे जमायला लागले की हळूहळू शेवटचे 2-3 व्यायाम प्रकार करायला सुरुवात करा. फरक नक्की दिसून येणार आहे. फक्त रोज कंटिन्युअसली 5 ते 10 मिनिटे सगळ्यांनी करायचे. आणि ज्यांना अजूनही काही त्रास होत नाही उठताना बसताना, त्यांनी सुद्धा आपलं स्ट्रेंथ वाढवण्यासाठी, पायातल्या स्नायूंचं स्ट्रेंथ वाढवण्यासाठी केलं तरी चालेल. आणि ज्यांना कायमच आपले पायाचे स्नायू चांगले ठेवायचे, म्हातारपणी पण उठता बसताना त्रास होता कामा नये, त्यांनी आजपासूनच काय करायचंय, खाली जेव्हा तुम्ही मांडी घालून बसता, तर हे मांडी घालून बसता, तर आपण साधारणतः असा हात टेकून उठतो, तर हात न टेकवता उठायची सवय ठेवा. हात अजिबात खाली टेकवायचा नाही, आणि डायरेक्ट असं उठायचं आणि मग आपले काम करायला सुरुवात करायची. नेहमी ही सवय ठेवा, चांगला परिणाम दिसून येईल. आणि हे सगळे व्यायाम प्रकार नक्की.